आता आज पुण्यातून जाणाऱ्या रेल्वे गाड्यांमधून प्रवास करणाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, कारण पुण्यातून जाणाऱ्या अनेक रेल्वे गाड्या आज रद्द करण्यात आलेल्या आहेत. मध्य रेल्वेच्या पुणे विभागाकडून नॉन इंटरलॉकिंगचं काम सध्या सुरू आहे आणि त्यामुळे अनेक एक्सप्रेस गाड्या या रद्द करण्यात आलेल्या आहेत, तर काही गाड्या इतर मार्गाला सुद्धा वळवण्यात आलेल्या आहेत. आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊयात. पनवेल हुजूर साहेब नांदेड एक्सप्रेस, पुणे सोलापूर पुणे एक्सप्रेस या गाड्या रद्द असतील. दौंड निजामाबाद डेमू, पुणे बारामती पुणे डेमू, पुणे दौंड डेमू या गाड्या रद्द असतील. सोलापूर दौंड सोलापूर डेमू आणि पुणे हंगळूर पुणे एक्सप्रेस या गाड्या पुण्याहून ज्या निघतायत त्या रद्द असतील. तर पुणे सिकंदराबाद पुणे शताब्दी एक्सप्रेसही रद्द असेल. अनेक गाड्या इतर मार्गावर आता वळवण्यात आलेल्या आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.